नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. बटाट्याची नेहमी एकाच पद्धतीची रस्सा भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदम वेगळी चटपटीत, खमंग व तर्रीदार भाजी घरातीलच खूप कमी साहित्यात पटकन कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. मसाला अगोदर बनवून खूप कमी वेळेत घाईच्या वेळेस बनविता येईल अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवायला चला तर मग पटकन सुरुवात करू. रस्सा भाजी बनवण्यासाठी आपणाला पहिल्यांदा असे एकदम फ्रेश आणि ताजे बटाटे घ्यायचे आहेत आणि याला कमीत कमी अर्धा तास पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आणि मग त्यानंतर हे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता याच्या आपण साली काढून घेऊ. बटाट्याची एकदम पातळ अशी साल काढून घ्यायची आहे. मी हे 4 बटाटे घेतलेत आणि 5 माणसांना सहज पुरेल अशी इतकी भाजी तयार होते. तर या सर्व बटाट्याच्या अशा साली काढून घेतल्यानंतर याला परत एक वेळेस पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे काळे पडत नाहीत. मग त्यानंतर हे बटाटे परत एक वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे. मग याचे उभे काप करायचे. ते किती लहान आणि मोठे ठेवायचे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, किंवा मग आपण नेहमी जसा बटाटा चौकोनी आकारामध्ये कट करतो तुम्ही तसाही कट करून घेऊ शकता. पण हे असे उभे काप केल्यानंतर भाजी एकदम बाहेर आपण लग्न समारंभामध्ये किंवा प्रोग्राममध्ये खातो एकदम त्याच पद्धतीची तयार होती. म्हणून कधी कधी काहीतरी वेगळं म्हणून हे पहा अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आणि लगेच या फोडी पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या, म्हणजे याचे सर्व स्टार्च निघून जातात आणि ह्या काळ्या पण नाही पडत. इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आणि मग त्यामध्ये 2 चमच तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की मग त्यात 2 मध्यम आकारामधले कट केलेले कांदे टाकायचे. याला छान लाल रंग येईपर्यंत फ्राय करायचं. आता हा मसाला तुम्ही पहिल्या दिवशी अगोदर बनवून पण ठेवू शकता, किंवा मग जर तुमच्याकडे थोडासा वेळ असेल तर तुम्ही वेळेवरती पण बनवू शकता. तर हा आता छानसा लाल झालेला आहे. तर यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच अद्रक आणि एक अख्खी लाल मिरची टाकायची. याला छान भाजून घ्यायचं. जोपर्यंत याचा खमंग वास येत नाही तोपर्यंत, आणि याचा असा एकदम लाल कलर झाल्यानंतरच इथे गॅस बंद करायचा. आणि आता याला छान गार होऊ द्यायचा आहे. हे जोपर्यंत गार होत नाही तोपर्यंत हा मसाला मिक्सरमधून नाही फिरवायचा. हे पहा, आपण ज्या वेळेला मसाला हा फ्राय करून घेतला त्यावेळेला हा किती जास्त होता. आता गार झाल्यानंतर हा एकदम कमी झालेला आहे. आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. यात कट केलेला एक लाल टोमॅटो टाकायचा.
मग याची मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करायची. आता यामध्ये पाणी टाकायची थोडीशीही गरज नाही, कारण हे मिक्सरमधून खूप लवकर फिरवले जाते. आता याच कढईमध्ये अजून 2 चम्मच तेल टाकायचं. तेल किंचितसं गरम झाल्याबरोबर यामध्ये 1 चम्मच जिरे आणि 1 चम्मच मोहरी टाकायची आणि आता लगेच 1 चम्मच लाल तिखट टाकायचं आहे आणि याला छान फ्राय करायचं. इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. मग यामध्ये हा आपण वाटलेला मसाला टाकायचा आणि याला छान फ्राय करायचं. जोपर्यंत या मसाल्यामधून तेल सुटत नाही तोपर्यंत याला म्हणजे 1 ते 2 मिनिट फ्राय करायचं. मग यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकायची, म्हणजे यामुळे बटाट्याच्या रस्सा भाजीला खूप सुंदर फ्लेवर येतो. हे चांगलं मिक्स झाल्यानंतर यामध्ये 1 चम्मच कांदा लसूण मसाला, 1 चम्मच धने पावडर, पाव चम्मच हळद, 1 चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच आपण घरी बनवलेला काळा मसाला टाकायचा आणि याला छान परतवून घ्यायचं. इथे तुम्ही मसाल्याचं प्रमाण आवडीनुसार कमी किंवा मग जास्तही करू शकता, कारण मी इथे सर्व घरगुती मसालेच घेतलेले आहेत. आता शेवटी अर्धा चम्मच मीठ टाकून परत याला चांगलं फ्राय करायचं. मसाल्यातून तेल सुटेपर्यंत याला एकजीव आणि एकत्र करून मिक्स करायचं. मग यात 1 चम्मच कसुरी मेथी टाकायची आणि परत याला 1 मिनिट असंच फ्राय करायचं. कसुरी मेथी ही शेवटी टाकायची, यामुळे भाजीला खूप सुंदर वास येतो. मग आता यामध्ये कट केलेले बटाटे टाकायचे आणि मग याला परत 1 ते 2 मिनिट असंच मिक्स करायचं. असं मिक्स केल्यामुळे बटाट्यामध्ये हा मसाला चांगल्या रीतीने मिक्स होतो. मग नंतर यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचं. आता इथे सुरुवातीला मी 1 वाटीच पाणी घेतलेलं आहे. आपण ही भाजी एकदम रस्सेदार आणि तर्रीदार बनवित आहोत, म्हणून इथे अजून पाण्याचा वापर करायचा. तुम्हाला भाजी किती पातळ आणि किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी यामध्ये 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर हे पाणी कोमट किंवा मग गरमच टाकायचं आहे, त्यामुळे हे बटाटे खूप लवकर शिजले जातात. तर याला 2 मिनिट असंच वाफवून घ्यायचं. आता त्यानंतर आपण एक वेळेस चेक करू की ही आपली भाजी कशी झालेली आहे. तर ही बऱ्यापैकी छानशी एकदम घट्टही झालेली आहे. भाजीने पूर्ण तेल सोडलेलं आहे. याचा एकदम झणझणीत आणि खमंग असा वास येत आहे. तर आता ही आपली भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे, पण हे बटाट्याचे आपण असे लांब काप केलेले आहेत, त्यामुळे याला शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर याला आपण परत 2 मिनिट स्टीम देऊन घेऊ. बटाटे अगोदरच थोडेसे उकडलेले आहेत, तर इथे 2 मिनिटापेक्षा जास्त याला वाफ द्यायची गरज नाही. झाकण काढल्याबरोबरच बटाटे शिजलेला आणि या भाजीच्या मसाल्यांचा इतका सुंदर वास येत आहे. याला एकदा चेक करू.
तर हे पहा, हा एकदम छान मऊसूत असा शिजला आहे आणि भाजीनी पूर्ण तेल पण सोडलेलं आहे. तर आता इथे गॅस बंद करून वरतून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी थंड जरी झाली तरी पण खायला छान लागती, गरम गरम जरी असली तरी पण खायला छान लागती. तर ही तुम्ही पराठा, पोळी, साध्या भातासोबत जरी खाल्ली तरी खूप सुंदर लागती, पण ही भाकरीसोबत तर अजून छान लागती. तर अशा पद्धतीने ही बटाट्याची रस्सा भाजी एकदम पटकन होणारी, घाईच्या वेळेस तर ही भाजी खूप लवकर तयार होती. तर तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.